सर्वांना तर मी आलते आज लग्नाला आणि आता वाजले साडेपाच. तर मी निघाले माझ्या घरी आणि मी माझ्या घरी निघाले तर हुई अशी इकडून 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 दिसत नाही, इकडं उभं राहा, इकडं उभं राहा, इकडून दिसत नाही. तर हो का अशी येऊन उभं राहिले ती पोरं तोंडातनं बघतात, अशी येऊन उभं राहिले. मला म्हणतात जाऊ नको, नाही तर आम्हाला पण यायचं. जाऊ का? जाऊ जाऊ का हर्ष? मी जाऊ नको? प्रांजल जाऊ का? तर आता ह्यांना मी संग घेऊन जाते माझ्या. यायचं ना माझ्या संग? यायचं ना? कुणा कुणाला यायचं? हां, कुणा कुणाला यायचं? तर काल आलते मी रात्री चार साडेचार वाजता. तर आता निघाले आणि लग्न बिग्न एकदम पद्धतशीर प ह्यानी पार पडले. आता मी निघाले आणि ह्यांचा पार स्वयंपाक चालू झाला आहे. पाच साडेपाच वाजल्यात. आणि ही आहे माझी बारकी भाऊजाई, ती करीत आहे भाकरी. ह्यांचा पार स्वयंपाक चालू झाला तरी पण मी इथंच आहे आणि पोरं म्हणतात मला जाऊ नको. तर आता ह्यांना कोण सांगणार? हो का अशी भाकरी केली ज्वारीची चुलीवर, गॅस तिकडं आहे पलीकडं. हो का इकडं सगळे पाहुणं रावळ आल्या, ते जिकडं तिकडं बसल्या. ही टेम्पो आहे आणि इकडं पण सगळी पाहुणं रावळ आलेली. आणि इथं आजी बसली आमची. आणि हे ऊसाचं गुऱ्हाळ आहे, इथं राहायला ही अशी घरं आहेत. तर मागं बघूया कोण काय करते ती. इथं झोपलाय अजिंक्य आणि ह्या झोळीत कोणतं बाळ आहे बघूया आपण. रे कोण नाही इथं. सगळे जिकडे तिकडे आपापल्या कामाला लागले. पावसा पाण्याच्या आधी लवकरच स्वयंपाक करून हो का काही पाहुणे चालले ज्यांच्या त्यांच्या घरी. आणि हर्षू आहे माझ्या मागच फिरत आहे, मी चालले म्हणून. ही प्रांजल आणि तिकडे एक मुलगी. इकडं काय चाललंय? इकडं मुलगी एक ती रडती, तिची मम्मी मोठी भाऊजाई माझी त्याला झोका देते. आणि इकडं चहा चाललंय.
चहा केला चहा. मुरे ए मुरबाई मुरबाई का चहा के मुरबाई चहा क्या ते तणावादी.
रडकी नुसती रडतीच. तर चला पोरगं कुठं आहे आपण कोणच्या घरात बघूया. इकडं तर काय नाही, इकडे एका साईडला ह्याला टाकून दिले वाटतं, झोपलं होतं ती, पण आता जाग आहे का झोपले काय माहिती. उठून खेळतोय हो का.
लय शांत आहे, रडत नाही काय नाही, उठून खेळतोय तो. अंधारात दिसत नाही त्याचा चेहरा, हा का डोळं दिसते जाग आहे. तर चला बाय बाय, निघूया लवकरच.
बर.